4.
तुला बोटं किती मग?
1, 2, 3, 4.
बोटं किती तुला मग एकूण?
1, 2.
15.
15.
किती बोट आहे? 15 तुला बोट. नीट मोज. हा, डबल दाखव मोजून नीट खाली पाय.
एक.
हां.
1, 2, 3, 4, 5.
हां. तुला बोटं किती मग?
1, 2.
अरे तर तुला 5 बोट आहे ना?
<laughs> हा.
15 म्हणजे रे.
मग
5 म्हणू सगळे 5.
नाही, 15 म्हणजे हे पाय, पायाचे नीचे
हा, सगळे सगळे 5 बोट आहे तुला. हा, मोज डबल 24 रिपीट.
5 5 5
15.
5 काय आला?
5. <laughs>
1 2 3 4 5. हा, डबल.
1, 2, 3, 4, 5.
किती बोट आहे मग तुला? 5.
5.
असं. आणि ह्या हाताची किती पाय बरं?
जरांगे द्यायला मुख्यमंत्री करून एकदा आता.
ये
हम्म.
हा, मोज.
कसं असं?
1 2.
मुख्यमंत्री होईन तो.
1, 2,
हां हां
मग
3, 4, 5.
हां हां. मग तुला बोटं किती आहे बा हाताला?
त्यानं कधी मनात घेतलं तर
1, 2, 3.
अरे किती बोट आहे मग?
1, 2, 3, 4.
किती बोट आहे हाताला?
कुठे जिल्ह्यात?
7.
हा, येड.
सोलापूर.
डबल मोज.
1, 2, 3, 4.
की 4 बोट आहे त्याला?
हा.
येड 5.